नमस्कार मैत्रिणींनो, माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तुम्ही इथे बघू शकता चिंबोरीचं म्हणजे खेकड्यांचंच कालवण किती छान झालेलं आहे ना. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा व्हिडिओ हा खास मांसाहार प्रेमींसाठी आजची रेसिपी. तर खेकड्यांमधून आपल्याला प्रथिने मिळतात की जी स्नायू, हाडं, त्वचा व ऊतकांच्या दुरुस्तीसाठी उपयुक्त असतात. तसेच ओमेगा, व्हिटॅमिन B12 जे की रक्त व मज्जासंस्थेसाठी अत्यंत उपयुक्त असतं. व्हिटॅमिन ए जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी व सी व ई रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, असा अनेक खनिज व जीवनसत्व प्रथिनांनी परिपूर्ण असलेल्या खेकड्यांचं कालवण आज आपण पाहणार आहोत. माझ्या या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूयात. तुम्ही बघू शकता खूप छान अशी रेसिपी, खूप छान असं कालवण होतं. नक्की रेसिपी शेवटपर्यंत बघा. चॅनल आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता इथे मी हे जिवंत खेकडे घेतलेले आहेत. खूप छान असे धरणातून ताजे खेकडे मिळालेले होते, त्याच्यामुळे खेकड्याचं कालवण आज आपण बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता आधी आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्याच्या ह्या नांग्या चांगल्या मोडून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून आपण याची भाजी बनवणार आहोत किंवा कालवण बनवणार आहोत. बघू शकता इथे नांग्या मी सेपरेट केलेल्या आहेत. मोठ्या मोठ्या नांग्या आपण वेगळ्या करणार आहोत आणि त्याच्या छोट्या नांग्या वेगळ्या करणार आहोत. आणि हे सुद्धा आपण साफ करून घेतलेलं आहे. खूप स्वच्छ 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेले खेकडे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता ह्यासाठी लागणारा मसाला बघूया. इथे मी आलं आणि लसूण घेतलेले आहेत, 2 ते 3 कांदे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर खोबरं छान बारीक किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे खसखस इथे तीळ घेतलेले आहेत. हे खडे मसाले आहेत, धणे आणि इथे आपण खसखस घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचे, छान ब्राऊन रंगावर खरपूस असे भाजून घ्यायचे. आता तुम्ही सर्वप्रथम इथे बघू शकता मी तीळ छान भाजून घेतलेले आहेत. कमी गॅसवर आपल्याला छान हे भाजून घ्यायचे सगळ्या गोष्टी एक एक करून. त्यानंतर आता इथे मी धणे टाकलेले आहेत. त्यानंतर आपण थोडे खडे मसाले यामध्ये मिक्स करणार आहोत, ज्या की खडे मसाल्यांमध्ये तुम्ही मिरी घेऊ शकता, थोडेसे 1-2 लवंग घेऊ शकता, स्टारफूल घेऊ शकता, दालचिनी घेऊ शकता. आता इथे आपण हे सगळं एकत्र केलेलं आहे आणि छान भाजून घ्यायचे खरपूस असं. ते भाजून घेतल्यानंतर आपण सगळं एकत्र करून आपण मिक्सरला याची छान बारीक पावडर करून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे मी खसखस घेतलेली, खसखस भाजून घेतल्यानंतर आपण खोबरं आणि थोडंसं बेसन पीठ, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला चांगली घट्ट टेक्स्चर यावं यासाठी आपण बेसन देखील यामध्ये घालणार आहोत. आता तुम्ही इथे बघू शकता तीळ आणि खसखस मी एकत्र केलेलं आहे. आता थोडंसं खोबरं आपण ब्राऊन रंगावर थोडंसं असं भाजून घ्यायचं छान, त्यामुळे कालवणाला एक छान वेगळी टेस्ट येते. छान असं भाजून घेतल्यानंतर आपण ते देखील याच्यामध्ये ह्या साहित्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपलं खोबरं देखील छान भाजून झालेलं आहे आणि हे सर्व साहित्य आता आपण एकत्र करणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. इथे भाजलेलं खोबरं, तीळ, खसखस आणि खडे मसाले हे एकत्र करून घेतलेले. आता ह्याची आपल्याला छान बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता हे सगळं एकत्र केल्यानंतर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता याची बारीक अशी प्युरी किंवा पावडर करून घ्यायची. हे तुम्ही पाणी टाकून देखील वाटून घेऊ शकता.
कालवणाला चांगला घट्टसरपणा येण्यासाठी आपण इथं बेसन पीठ थोडंसं 1 ते 2 चमचे बेसन पीठ घ्यायचे आणि ते छान आपल्याला ब्राऊन रंगावर असं भाजून घ्यायचे कमी गॅसवर. छान असं भाजून घेतल्यानंतर आपण ते आता एका बाजूला एका वाटीत काढून ठेवून देणार आहोत. नंतर आपण मसाले परतून घेताना ही बेसन पिठाचा वापर करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपलं बेसन पीठ देखील भाजून झालेलं आहे. त्यानंतर आता कांदा, आलं, लसूण हे सगळं छान मी ब्राऊन रंगावर भाजून घेऊन आपण आधीचं जे वाटण केलेलं आहे त्या वाटणामध्ये सगळं एकत्र करून छान वाटून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथं खोबरं खसखसचं वाटण, त्यामध्येच मी तळलेला कांदा, आलं, लसूण टाकलेलं आहे आणि याची छान अशी बारीक प्युरी करायची आपल्याला, छान असं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी मोठ्या नांग्या आणि खेकडे बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि इथे छोटे मी नांगे ठेवलेले आहेत, हे आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता ह्यामुळे कालवणाला खूप छान अशी टेस्ट येते. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि एका गाळणीने किंवा मग तुम्ही वस्त्रगाळ करून घेऊ शकता. खूप छान अशी चव येते कालवणाला. आता हे आपलं बारीक वाटून झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी इथे चाळणी पुरणाच्या चाळणीने मी छान चाळून घेतलेलं आहे. या छोट्या नांग्यांपासून आपण रस्स्यासाठी लागणारा स्टॉक बनवलेला आहे. आता तुम्ही बघू शकता ह्या स्टॉकमुळेच खरी कालवणाला खूप छान अशी अप्रतिम चव येते. आता आपण सर्वप्रथम कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये इथे लाल तिखट टाकलेलं आहे, त्यानंतर थोडासा काळा मसाला टाकलेला आहे आणि त्यामध्येच आपल्याला आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले छान खेकडे टाकणार आहोत. आता मसाला छान परतून घ्यायचा आहे सर्वप्रथम आणि परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण छान खेकडे पण परतून घ्यायचे, त्यामध्येच आपल्याला मीठ देखील टाकायचे, म्हणजे त्याची सगळी चव खेकड्यांमध्ये उतरते. आता तुम्ही बघू शकता इथं आपला मसाला परतून झालेला आहे. आता एक एक करून आपण सगळे खेकडे यामध्ये टाकून घेणार आहोत. खेकडे छान स्वच्छ धुवून घ्यायचे, कधी कधी माती असते खेकड्यांमध्ये, त्यामुळे आपल्याला इथे मी ते 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आता छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये मीठ देखील टाकणार आहोत. त्यांना खेकडे मीठ आणि मसाल्यामध्ये छान परतून घेतल्यानंतर आता आपण तयार केलेलं जे वाटप होतं आपलं, ते वाटपामध्ये खेकडे आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. परत भाजलेले बेसन देखील आपल्याला याच वेळी वापरायचे, त्यामुळे ग्रेव्हीला छान असं घट्ट दाटसरपणा येतो, त्यामुळे ते नक्की वापरून बघा, खूप छान चव येते कालवणाला आणि घट्टपणा येतो. हे वाटप टाकल्यानंतर ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेस्तोपर्यंत आपल्याला वाटपाला छान तेल सुटेस्तोपर्यंत हे वाटप परतून घ्यायचे. तुम्ही ते बघू शकता छान असं वाटप परतून झाल्यानंतर यामध्ये मी भाजलेलं बेसन टाकणार आहे. भाजलेलं बेसन देखील आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचे, त्याला देखील छान तेल सुटलं पाहिजे, ते देखील छान भाजून घ्यायचे तेलावर, कारण मी आधी ऑलरेडी हे भाजून घेतलेलं होतं ते पण आपण तेलामध्ये छान इथे परतून घेणार आहोत. भाजून घेतल्यानंतर याला छान तेल सुटल्यानंतर इथे मी साईडला पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपण जो स्टॉक काढलेला होता छोट्या नांग्यांचा तो देखील यामध्ये ओतणार आहोत. आता यामध्येच मी सुरुवातीला दाखवायला होतं, पण जे खेकड्याच्या पाठीच्या कवचात जो पिवळा बलक असतो तो देखील मी काढून ठेवलेला होता, तो देखील आता आपण इथे वापरलेला आहोत. त्याने देखील कालवणाला खूप छान टेस्ट येते. आता तो देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये तो छोट्या नांग्यांपासून काढलेला स्टॉक आणि थोडंसं गरम पाणी असं करून आपण याची ग्रेव्ही बनवणार आहोत. तुम्ही आता इथे बघू शकता छान अशी तर्री सुटलेली आहे. आता यामध्ये आपण पहिला छोट्या नांग्यांपासून काढलेला स्टॉक हा वापरत आहे मी इथे टाकलेला आहे. त्यानंतर थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी, ते देखील आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आणि छान अशी ग्रेव्ही बनवायची.
तुम्हाला माझ्या या पद्धतीने बनवलेल्या खेकड्यांच्या कालवणाची रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि या पद्धतीने नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.